हक्क समिती यातर्फे आज.
आवाज दो. आता दिसते थोडं. आता मी जिल्हा वाईज सर्वांनी हात वर करायचे. मी जिल्ह्याचं नाव घेतो. भंडारा जिल्हा, भंडारा जिल्हा. हात आपापल्या साईडला, भंडारा जिल्हा एका साईडला या.
आदिवासी गोंडगोवारी संविधानिक कृती समिती संयोजक. आज आम्ही एवढ्या प्रमाणात मोर्चा काढण्याचं म्हणजे मागे आम्ही सव्वीस जानेवारी पासून उपोषणाला सतरा दिवस उपोषण केलं. त्यात दहा फरवरीला महाराष्ट्र सरकारसोबत आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र सरकारनी वर्ल्ड आमचा जो पंच्याऐंशी जी आर बदलवण्याचं होतं ते वळणे समिती स्थापन करून सहा महिन्याचा वेळ मागितला होता. सहा महिने होऊन सुद्धा वळणे समितीने या महाराष्ट्र सरकारला परत दोन महिने मागितले. त्या अनुषंगाने आम्ही एकवीस तारखेपासून परत उपोषणाला बसलेलो आहोत आणि आज आम्ही या आदिवासी विभागावर मोर्चा याच्यासाठी नेत आहोत. गडचिरोलीमध्ये आमची जात चोरून ज्या अधिकाऱ्यांनी गोंडगोवारी सर्टिफिकेट दिले आणि म्हणून त्यांना अटक व्हावी. आणि आज आमचा सातवा दिवस असून सुद्धा उपोषणाला या महाराष्ट्रातला कुठलाही आमदार, खासदार किंवा कुठलाही मंत्री, कुठल्याही लोकप्रतिनिधींनी भेट अजूनपर्यंत दिलेली नाही. आपण आज आम्ही या मोर्चाने आज या नागपूरमध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस आणि संपूर्ण खासदार आमदारांचा एक कार्यक्रम आहे. तर या अनुषंगाने त्यांना आज आम्ही सांगू इच्छितो की या मोर्चामध्ये त्यांनी येऊन आमच्यासोबत बसून आमच्या समाजाची जे आमचं जी आरचं आहे, आदिवासी आयुक्तर जो आज आम्ही मोर्चा नेत आहोत, त्यांना त्वरित त्या अधिकाऱ्यांना आणि ज्यांनी ती जात चोरली त्यांच्यावर एफ आय आर करून त्यांना त्वरित अटक करावी.
आवाज दो.
आता दिसते थोडं.
आता मी जिल्हा वाईज सर्वांनी हात वर करायचे. मी जिल्ह्याचं नाव घेतो. भंडारा जिल्हा, भंडारा जिल्हा. हात आपापल्या साईडला, भंडारा जिल्हा एका साईडला या.